नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत, ज्यांच्यामुळे आज आम्हाला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बुद्धांनी सांगितलेले चार लौकिक सद्गुण. तुम्ही आयुष्यात मानसिक शांती शोधताय, तणाव, काळजी आणि असमाधानाने भरलेले हे जीवन आता कंटाळवाणं झालंय, तर चला आज आपण जाणून घेऊयात बुद्धांनी सांगितलेले चार लौकिक सद्गुण, जे तुम्हाला मानसिक समाधान, मानसिक प्रतिष्ठा आणि आंतरिक आनंद देतील. आज आपण हे जे चार लौकिक सद्गुण जाणून घेणार आहोत, हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये मानसिक समाधान, सामाजिक प्रतिष्ठा आणि आंतरिक आनंद देतील. हे उपदेश केवळ ध्यानात बसण्याचे नाही तर अंमलात आणण्याचे सुद्धा आहे. पहिला लौकिक सद्गुण आहे श्रद्धा. बुद्धांनी सर्वप्रथम सांगितलं श्रद्धा, पण ही अंधश्रद्धा नव्हे, डोळस श्रद्धा. श्रद्धा जी आहे ती अंधश्रद्धा नाही तर डोळस श्रद्धा. अंधश्रद्धा म्हणजे कुणीतरी सांगितलं आणि आपण डोळे झाकून विश्वास ठेवला असं नव्हे. डोळस श्रद्धा म्हणजे विचारपूर्वक अनुभवाने जन्मलेली श्रद्धा. तुम्ही बुद्धांचे विचार ऐका, त्यावर विचार करा आणि मगच ते स्वीकारा, ही आहे खरी श्रद्धा. आधी तुम्ही बुद्धांचे विचार ऐका आणि त्या विचारांवर तुम्ही विचार करा आणि मग तुम्हाला जर पटेल तर तुम्ही ते स्वीकारा. ही आहे खरी श्रद्धा. बुद्ध म्हणतात श्रद्धा असलेल्याला ऊर्जा मिळते आणि ऊर्जा असलेल्याला सातत्य मिळते आणि सातत्य असलेल्याला यश नक्कीच मिळते. जर तुमच्याकडे श्रद्धा असेल तर चांगलं बोलणं म्हणजे आपल्याला सन्मान मिळवून देतं, तर तुम्ही ते वागण्यात सुद्धा उतरवाल. म्हणून श्रद्धा ही पहिले पाऊल आहे मनाच्या शांतीकडे, स्वतःचं मन शांततेकडे वाटचाल करायचं आहे तर सर्वात प्रथम पाऊल काय आहे? श्रद्धा आहे. तर अशा प्रकारे हा पहिला सद्गुण होता श्रद्धा. दुसरा लौकिक सद्गुण आहे शील.
शील म्हणजे काय? नीतिमत्ता, आचारसंहिता आणि वर्तनातील शुद्धता. शील म्हणजे नीतिमत्ता, आचारसंहिता आणि आपल्या वर्तनातील शुद्धता. बुद्ध म्हणतात शील म्हणजे खरी संपत्ती. बुद्धांनी शील यालाच खरी संपत्ती म्हटलेलं आहे. तुमचं वागणं जर नम्र, शुद्ध आणि अहिंसात्मक असेल तर समाजात तुम्हाला आदर मिळतो. पण जर तुमच्यामध्ये शील नसतील तर तुमचं मन अस्थिर राहतं, अपराधी भावना तुमच्या मनामध्ये तयार होतात आणि मानसिक अशांती वाढते. म्हणून शील हे खरी संपत्ती आहे. भगवान बुद्धांनी आपल्याला आर्य अष्टांगिक मार्ग सांगितला आहे आणि आर्य अष्टांगिक मार्गमध्ये सर्वप्रथम पायरी येते शील, त्यानंतर समाधी आणि नंतर प्रज्ञा, हे तीन येतात. तर शीलमध्ये 5 शील येतात. गृहस्थांसाठी 5 शील आणि उपोसथाच्या दिवशी 8 अंगाने 8 शीलाचं पालन करायला पाहिजे. त्यानंतर भिक्खू भिक्खुनींसाठी, श्रामणेर श्रामणेरींसाठी 10 शील असतात. गृहस्थांसाठी पंचशील हे मूळ आहे, हे शीलांचं मूळ आहे. तर पंचशीलमध्ये काय काय येतात? 5 शील आहेत. पहिला आहे पाणातिपाता वीरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मी प्राणीहिंसा करणार नाही. दुसरा शील आहे अदिन्नदाना वीरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मी चोरी करणार नाही. तिसरा आहे कामे सुमिच्छाचारा वीरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मी व्यभिचार करणार नाही. चौथा आहे मुसावादा वीरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मी असत्य बोलणार नाही, खोटं बोलणार नाही आणि माझ्या वाणीद्वारे मी कुणाचंही मन दुखवेल अशा शब्दांचा मी वापर करणार नाही. पाचवा शील आहे सुरामेरय मज्ज प्रमादठाणा वीरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मी नशिले पदार्थ, मद्यपान यांचे सेवन करणार नाही. ह्या सगळ्यांपासून मी अलिप्त राहणार, लांब राहणार. तर अशा प्रकारे हे 5 शील आहेत आणि गृहस्थांसाठी हे 5 शील शीलांचं मूळ आहे. ही 5 शील म्हणजेच मानसिक स्वच्छतेची सुरुवात आहे. आपल्या मानसिक स्वच्छतेची सुरुवात म्हणजेच ह्या 5 शील आहेत. शील पाळणं म्हणजे स्वतःच्या मनात आदर जागवणं असतं. तुमचं वागणं म्हणजेच तुमचा धर्म आहे. तिसरा सद्गुण आहे दान. ह्यालाच आपण त्याग सुद्धा म्हणतो. पैसे, वस्तू, वेळ किंवा श्रम ह्या चार मधून काहीही असो, जर ते आपण निस्वार्थपणे दिलं तर आपलं मन शुद्ध असते. ह्या देताना आपल्या मनामध्ये स्वार्थ नको. स्वार्थ असेल तर आपलं मन अशुद्धच राहणार आणि जर आपण निस्वार्थपणे दिलं तर आपलं मन शुद्ध होते. बुद्ध म्हणतात, जो देतो त्याचं मन हलकं होतं. जो कुणी दान देतो त्याचं मन हलकं होतं. पण आजकाल लोक दान करतात पण मोबदल्यासाठी. दान तर लोक करतात परंतु त्यांच्यामध्ये मोबदल्याची भावना असते. लोक दान देतात तर त्यांना असं वाटतं की आमचं गौरव व्हायला पाहिजे, आमचं कौतुक व्हायला पाहिजे, आमचं नाव आलं पाहिजे. त्यासाठी बरेचसे लोक खूप जास्ती दान करतात, परंतु त्या दानाला काहीही अर्थ नाही आहे. तो दान अर्थशून्य आहे. आणि जर आपण मनापासून दान करत असणार, निस्वार्थ भावनेने दान करत असणार तर त्याच्याच फळ आपल्याला मिळेल. आजकाल लोक जास्तीत जास्त दान करतात फोटोसाठी, इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर दान करतात आणि मग त्या फोटोज तिथे टाकतात, स्टेटसवरती लावतात, अपलोड करतात, फोटोज व्हिडिओ बनवतात आणि व्हिडिओ आपल्या स्टेटसवरती लावतात. तर अशा प्रकारे लोक फोटोसाठी, व्हिडिओ बनवायसाठी, प्रसिद्धीसाठी दान करतात. ते दान करतात पुण्य मिळेल म्हणून, पण हे खरं दान नाही. अशा दानाने पुण्य मिळणार नाही. खरं दान म्हणजे काय? तर खरं दान म्हणजे कुणी पाहिलं की नाही तरी देणं. जरी कुणी बघत असेल किंवा नसेलही बघत तरी सुद्धा आपल्या मनामध्ये जी भावना आहे, आपल्या श्रद्धेने दान दिलं पाहिजे, त्यालाच म्हणतात खरं दान. तर त्याच्यामध्ये स्वतःची कमाई, आपलं वेळ, आपल्यामध्ये जोही काही थोडंफार टॅलेंट असेल, जर आपण ते लोकांसोबत वाटून घेणार असणार, जेही काही असेल हे सगळं गरजूंना देणे, परंतु निस्वार्थ भावनेने जर आपण दिलं तर ह्याला काय म्हणतात? दान म्हणतात. एका भिकाऱ्याला फक्त अन्न द्या असं नाही, त्याला तुम्ही एखादा काम मिळवून द्या आणि आत्मसन्मान द्या, हे खऱ्या अर्थाने दान होईल. अन्न तर त्याला दिलंच पाहिजे, परंतु जर आपण त्याला एखादा काम मिळवून दिलं, आत्मसन्मान दिलं तर ते खरं दान होईल. दान म्हणजे मी देतो या अहंकारांच्या विसर्जन आहे. मी एवढं देतो, मी एवढं दिलं, ही देत नाही, तो देत नाही, हा अशी भावना ही असायलाच नाही पाहिजे. दान म्हणजे आपल्यामध्ये जोही अहंकार आहे त्याच्या विसर्जन म्हणजेच दान. मी देतो किंवा कोण देते, कोण किती देते, कोण किती नाही देत, मी किती देतो याला अजिबातही महत्त्व नाही. दानातून मन निर्मळ झालं पाहिजे, कारण दान दिल्याने आपलं मन निर्मळ होतं. ह्या भावनेनेच आपण दान दिलं पाहिजे.
आपण जेवढा जास्ती त्याग करू, त्याग करून जर दान देऊ तर त्याच्यामुळे आपल्यामधला जोही अहंकार आहे तो नष्ट होतो. म्हणून दानातून आपलं मन निर्मळ होते आणि आपलं अहंकार सुद्धा नष्ट होतो. चौथा सद्गुण आहे प्रज्ञा. सर्वात उंच सद्गुण. चौथा सद्गुण आहे प्रज्ञा. हा सर्वात उंच सद्गुण आहे. प्रज्ञा म्हणजे ज्ञान. प्रज्ञा म्हणजे केवळ पुस्तकातील ज्ञान नाही, ती आहे अनुभवातून आलेली जिवंत समज. पुस्तकातील ज्ञान नाही तर आपण जे अनुभवतो, अनुभवातून आलेली जिवंत समज म्हणजेच प्रज्ञा आहे. बुद्धांनी प्रज्ञेचे तीन प्रकार सांगितलेले आहेत. श्रुतमयी प्रज्ञा, चिंतनमयी प्रज्ञा आणि भावनामयी प्रज्ञा. अशा प्रकारे बुद्धांनी प्रज्ञाचे तीन प्रकार सांगितलेले आहेत. श्रुतमयी प्रज्ञा म्हणजे दुसऱ्यांकडून ऐकलेलं ज्ञान. दुसरा एखादा व्यक्ती आपल्याला सांगत आहे आणि आपण तो ऐकत आहोत तर त्याला म्हणतात श्रुतमयी प्रज्ञा. चिंतनमयी प्रज्ञा म्हणजे त्या ज्ञानावर विचार केलेली समज. एखादा व्यक्ती आपल्याला एखादी गोष्ट सांगत आहे, आपण ते ऐकत आहोत, ऐकणे म्हणजे श्रुतमयी प्रज्ञा. आणि चिंतनमयी प्रज्ञा म्हणजे आपण ते ऐकलं आणि त्याच्यावर विचार करणे, चिंतन करणे. तिसरी प्रज्ञा आहे भावनामयी प्रज्ञा. ही सर्वात महत्त्वाची प्रज्ञा आहे. ध्यानाच्या माध्यमातून अनुभवलेला साक्षात प्रज्ञा म्हणजेच भावनामयी प्रज्ञा. ध्यान जेव्हा आपण करू, आनापानसती आणि विपश्यनाचा अभ्यास करून जी ही आपण प्रज्ञा अनुभवतो त्यालाच म्हणतात भावनामयी प्रज्ञा. तर ही जी भावनामयी प्रज्ञा आहे ह्याचा अभ्यास आपण कुठे जाऊन व्यवस्थितपणे करू शकतो, तर एखाद्या विपश्यना सेंटरवरती जेव्हा आपण 10 दिवसासाठी जातो आणि तिथे विपश्यना साधनाचा अभ्यास करतो तेव्हा तिथे ह्या भावनामयी प्रज्ञावर आपण काम करत असतो. आपण आपल्या घरी सुद्धा विपश्यना करून आपल्यामधली ही भावनामयी प्रज्ञा जागृत करू शकतो. विपश्यना म्हणजे अशीच एक साधना आहे ती जिथे प्रज्ञा विकसित होते. प्रज्ञा कुठे विकसित होते तर विपश्यनामध्ये आपली प्रज्ञा विकसित होते. जे सत्य आहे ते अनुभवून कळतं. आपल्याला जे सत्य आहे ते बोलून किंवा एखादा सांगत आहे आणि आपण त्याच्यावर विचार करत आहोत, ते ऐकत आहोत, त्याच्यावर नाही, तर आपल्याला स्वतःला अनुभवून जे सत्य आहे ते कळतो. हाच प्रज्ञा खरा अर्थ आहे आणि हीच खरी प्रज्ञा आहे, भावनामयी प्रज्ञा. प्रज्ञा असल्यास तुम्ही परिस्थितीला कसं उत्तर द्यायचं, राग न करता कसं बोलायचं, काय अयोग्य आहे आणि काय योग्य आहे हे स्वयंस्फूर्त समजायला लागतं. जेव्हा आपण भावनामयी प्रज्ञाचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला कोणत्या प्रसंगावर कसं उत्तर द्यायचं, राग न करता कसं बोलायचं हे आपल्याला आपल्या अनुभवावरून समजू येतं. तर अशा प्रकारे हे चार लौकिक सद्गुण आहेत, श्रद्धा, शील, दान आणि चौथा आहे सर्वात महत्त्वाचा, सर्वात उंच सद्गुण म्हणजे प्रज्ञा. तर प्रज्ञाच्या अभ्यासावरती आपण काम करायला सुरुवात करायला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी 10 दिवसाचं विपश्यना शिबिर केलेलं नसेल त्यांनी प्लीज एकदा तरी आपल्या जीवनामध्ये ह्या विपश्यनाच्या क्षेत्रामध्ये उतरून भावनामयी प्रज्ञाचा अभ्यास करायला सुरुवात करायला पाहिजे. तुम्ही एकदा तरी विपश्यना शिबिर 10 दिवसाचं करून बघा, तुमच्या जीवनामध्ये खरोखरच खूप बदल घडेल. काय अयोग्य आहे, काय योग्य आहे, कुठे राग करायचा, कोणत्या परिस्थितीला कसं उत्तर द्यायचं हे सगळं तुम्हाला तुमच्या अनुभवाने समजू येणार. जर कुणालाही विपश्यनाबद्दल, ह्या 10 दिवसीय विपश्यना शिबिरबद्दल काहीही प्रश्न असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपले प्रश्न सांगावेत, मी त्या प्रश्नांचे नक्कीच उत्तर देणार. आणि कुणालाही शिबिरमध्ये जायची इच्छा असेल तर त्यांनी सुद्धा कमेंट करून नक्की सांगावं, मी त्यांची नक्कीच हेल्प करणार. तर अशा प्रकारे हे चार लौकिक सद्गुण आहे. श्रद्धा जी आहे ती आपल्या मनाला आधार देते. त्यानंतर शील आपल्या मनाला शुद्ध करते, शीलमुळे आपलं मन शुद्ध होतं. दानमुळे आपल्या मनाला मोकळीक मिळते. आणि प्रज्ञा, प्रज्ञा आपल्या मनाला दिव्य करते, प्रकाशमान करते. हेच मानसिक शांतीचे मार्ग आहेत. जर आपल्याला आपल्या मानसिक शांती पाहिजे असेल तर हे चार मानसिक शांतीचे मार्ग आहेत. हे गुण केवळ ऐकायचे नाहीत तर जगण्याचे आहेत. हे गुण आता तुम्ही ऐकले, परंतु ऐकून सोडून नका देऊ. ह्या गुणांना तुम्ही आपल्या जीवनामध्ये जगा. जर तुम्ही रोज थोडं थोडं याचं पालन कराल तर तुमचं आयुष्य सुसंवादी, समाधानी आणि सुखद होईल. तर आजपासून आपण सगळे मिळून ह्या गुणांचं रोज चिंतन करूया आणि स्वतःला घडवूया. हे जे चार लौकिक सद्गुण आहेत यांच्या आपण रोज चिंतन करूयात, वेळेत वेळ काढून यांचं चिंतन करूयात आणि आपलं जीवन स्वतःच घडवूयात. कारण आपलं जीवन आपल्या व्यतिरिक्त कुणीही घडवू शकत नाही. भगवान बुद्धांनी आपल्याला इतका चांगला सुव्याख्यात मार्ग दिलेला आहे. त्या मार्गावर जर आपण चालू तर आपल्याला सुद्धा एक ना एक दिवस मुक्ती मिळणारच आहे. फक्त आपल्याला ह्या मार्गावर चालायला सुरुवात करायची आहे. जर एकदा तुम्ही सुरू केलं तर तुम्हाला हा मार्ग खूप सोपा वाटायला लागेल. तर अशा प्रकारे ह्या चार सद्गुणांचं तुम्ही सगळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये पालन कराल. साधू साधू साधू. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर, त्याचबरोबर तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.